हॅलो फ्रेंड्स, मी Alpita आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाचा मी पूर्ण व्हिडिओ बनवतलंय, तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
धनू इकडे दुर्वा खाता असा. ही बघा एवढी फुला भेटली, आता देवपूजा करून घेतोय.
जा पटकन जा मनू, हा शिडीवर पाय दे, जा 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 ग, इथे पाय दे शिडीवरती, इथे तिथे दे, तिथे त्या त्या पायरीवर पाय दे. हा थंयसून वर जा. कळला नाही कळला? हा शिडीवर पाय दे. हा जा जा, घाबरू नकोस. खालती येते, पुन्हा दाखवते. ये खालती ये, दाखवते कसं दाखवा. मनू शिडीवर पाय दे जा. हे बघ मारो, हे बघ मारो इकडे नाही जातोस ना. जा माळ्यावरती, मग खालती ये, ये खालती घेऊ ये. आता हे बघ, याच्यावरती पाय द्यायचो, असो असो पाय, हे बघ ह्याच्यावरती असं पाय द्यायचो, मग हळूहळू वरती जायचा. तिकडे नाही जायचा बाबू, तिकडे जायचा. हे बघ हैसून आता ही खालची पायरी आहे ना, ह्याच्यावरून असा गेलोस की परत ह्याच्यावरून असा जायचा, मग असा जायचा. कळला? जा बघू आता, दरवाजा बंद करते. हा आता जा वरती जा, जा वरच्या पायरीवर. मनू वरच्या पायरीवरती जा. वरती जा अशी, हा इथे जा. अरे वा, हा आता तशी जा, तिथे तिथून वरती जा, जा वरती. हा अजून वरती जा. आता कशी जाणार? हा अरे वा, गुड गर्ल. जा जा, उडी घाल मोठी आणि माळ्यावरती जा. येताना सांगा बाबू, जा. अरे वा वा, मनू गेला माझा वरती. पकडलंय मी शिडीक. ये खालती मनू.
ये हा ये अजून अजून चल पुढे, बघ जा पुढे पुढे जा. हा हा ये आता सरळ ये. Bill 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 ये, अशी खालती ये. हा ये ये शिडीवरून ये. हा ये मनू, हे बघ असे ये खालती, इथून हे बघ तिथून ये माळ्यावरून, अशी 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 ये, इथून ये. हे बघ इथून इथून अशी ये, अशी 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 ये पटकन. हा ये तिकडे. हा ये पटकन ये इथून मनू, इथून इथून ये, इथे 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 ये. हे बघ इकडे, होय हय ये पटकन ये, ये पटकन. हा आता ये खालती, हे बघ अशी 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 ये मनू, ये खालती पटकन ये. हे बघ ह्याच्यावर पाय दे, ये पटकन, अशी अशी खालती ये, इथून ये, ये तिथे चालत. हे बघ सरळ ये, इथे इथे ये, हे बघ इथे. हा ये तिथून ये तशी ये, ये तिथे शिडीजवळ. हा ये ये मनू, ही बघ शिडी, ही बघ, ये इथे मनू, शिडीजवळ ये, ये शिडीजवळ ये मनू, मनू मनू, हा ये शिडीजवळ. हा ये आता हळू खालती ये मनू, बघ.
सकाळपासून मनूक आमच्या माळ्यावरती जायचा होता आणि मी तेका आता शिकवलंय जावक, तसं आता गेला, पण तेका बिचारा खालती उतराक काय कळत नव्हता. मी तेका सांगूचो प्रयत्न करत होते, तेका थोडं थोडं समजत होता, पण तेका नक्की काय करू काय कळत नव्हता.
आता आमच्या बाजूक म्हाळ असा, तर मी म्हाळाक जातोय. तर बऱ्याच जणांना माहिती नसता म्हाळ म्हणजे नक्की काय. तर अनंत चतुर्थी संपल्यानंतर आणि नवरात्रीच्या आधी म्हणजे सर्व पितृ अमावास्या येऊच्या आधीपर्यंत पितृपक्ष सुरू असता.
ह्या बघा मनू इला आता खालती.
आणि जे काय आपले देवाघरी गेलेले व्यक्ती असतात त्यांच्या तिथीनुसार प्रत्येकाच्या घरी म्हाळ घातलं जातं. त्या सगळ्यांची जेवढे गेलेले व्यक्ती असतात त्या सगळ्यांची आठवण करून त्यांच्या नावान जोडा, सवाशीण किंवा कोण निर्वशी असतात तर त्याच्या नावान कुमारिका असं सगळ्यांना ठेवून त्यांची सेवा केली जाते. त्यांका जेवण घातलं जातं, त्यांची ओटी भरली जातं, अशी सगळी सेवा केली जाता. तर म्हणजे जसे की आपल्या देवाचे आशीर्वाद हवे असतात तसेच आपल्यात आपले वडील जे माणसं असतात त्या सगळ्यांचे आशीर्वाद हवे असतात आणि त्यासाठी कोकणात ह्यो सण खूप मोठ्या प्रमाणात साजरो केलो जाता. तर असो म्हाळ साजरो केलो जाता. म्हाळ यासाठी कोकणात साजरो केलो जाता की त्यानिमित्तानं आपल्याला कळतं की आपण आपल्या वडीलोपार्जित माणसांची सेवा केली, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात, त्यासाठी ह्यो सण जास्त प्रमाणात साजरो केलो जाता. प्रत्येकाकच आपल्या जे कोण आजी आजोबा असतील, पणजी पणजोबा असतील तर सगळ्यांचे आशीर्वाद हवे असतात आणि त्यासाठी हो सण जास्त मोठ्या प्रमाणात कोकणात साजरो केलो जाता. तर चला आता मी जातोय, तर चला या माझ्यासोबत.
घ्या आता माका काढू काय होता ह्यो डावलान हान होत रे.
ह्याच्यात काय
मग तर डावला दे रे वाय.
एकान भात घेऊन
भातात काहीतरी बघ. नाही घेऊन ठेवलंय जा.
लवकर लो.
ते काय आणल्या?
काय जा
नाही आवडे झाले वाटत.
माका लाजतो की काय?
हे बघा, त्या लाईनी घड्याच्या पहिलेच बसले. यात लाईनीक पहिले बसले बघा तडे. नाही, दोन पत्रावळी घे.
गंधन गंधन तांदूळ लाव मग
तो खंय नाही जाऊ घाबरा. वहिनी वहिनी होती डिश दी. कितली काय गो अरे वहिनी
करा करा करा.
या तर एवढाच हा. होय आते. घे. आधार. गाडीवर गाडीवर पाणी पाणी नाही.
पिठाचे घेता का गोळ्याचे घेता?
कसले घेतो ते हे का लावतो ते वडे.
पीठ लावतो.
वडे.
म्हाळाचे वडे.
म्हाळाचे वडे.
वडे वडे वाटतो.
जेवण करांका ते बसवते त्यांच्या.
म्हाळात खूप गर्दी होती, त्यामुळे जेवूक थोडं उशीर झालो आणि जेवण पण खूप होता, त्यामुळे सगळं जेवण अंगावर इला असा. आता मग एवढी झोप येता आता, तर आता मी थोडं वेळ झोपतलंय. तर चला तर मग बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा माझा व्हिडिओ तुमका आवडला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.